फोन आला रे. हां, हॅलो. हां, बोला की हो नणंदबाई. ठीक आहे, तब्येत गिब्येत ठीक तुमची? बरं. हो, आला आला उन्हाळा. हो, माहिती आहे, माहिती आहे. हो, या या या. आता उन्हाळा म्हटल्यावर आंब्याचा रस तर म्हणूनच तुम्हाला. हो हो हो, तुमच्या बाबाची कमाई हजारानं आहे, तर घेते तुम्हाला हजाराची साडी, या तुम्ही. बरं. हा हो, ठेवा ठेवा, काम आहे मला, ठेवा. हा हो, या या. नुसतीच फोन करते. उन्हाळा आला, दिवाळी आली, सगळं आले का येते. यायला पहिलेच सांगा लागन, तुमची बहीण आली की हजारानं खर्च नका करू. त्याले साडी घ्या, त्याच्या लेकराले कपडे घ्या, पाहुण्याले कपडे घ्या, वरून त्याले डब्बा बांधून द्या. 2, 4, 8 दिवस राहते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आता, बस झालं. तर मी पण माझ्या माहेरी चली जाईल मग, नाही तर मग पाहत बसा तुमच्या बहिणी आल्यावर खर्चच खर्च. हॅलो, हां, बोल ना, बोल ना. नाही का बाई, तुला बघ काल मी बोलली होती तुझ्यासोबत. माझी बहीण आहे, एकच आहे लाडाची. कशी ना तुझा फोन उचलीन ग बाई, मी थोडी कामात होती म्हणूनच तुझा फोन नाही उचलला. बघ उद्या ना, काल तुझ्याशी बोलली छानपैकी. कालचा होळीचा दिवस होता, मटणा बिटणा तर सगळ्यांचा गेला. संध्याकाळी सकाळी जे काही होतं ते खाल्लं बाबा. आणि आज नाही का बघ, तुला किती वेळची म्हणत आहे फोन करतो, फोन करतो, फोन करतो, पण माझं काम काही आवरतच नाही. हो हो, नाही ग, आता होईल ना लेकराच्या सुट्ट्या चालू, ते ये तू.
बेटा, तुमसे ना हो पाएगा।
राह कधी बहिणीच्या घरी 15 दिवस, महिनाभर राहायचं. बघ, बहीण बहीण ग नाही होईन तर कोण होईन ग? यायचं, राहायचं 15 दिवस. ये मग हा, चिंकीला आणि पिंकीला दोघीला घेऊन येजो पण. हो बाई, लेकरांना पण राहायला नाही मिळत. ये ये. हो, दोन्ही लेकरं कपडे, तू कपडे घेईन ना बाई तुझे भाऊजी. लेकराले कपडे घेईन, तुला साडी घेईन, एकच तर साडी आहे, तर घेणार नाही का? ये ये, तू आरामात ये. छान कपडे घेतो, पाहुणचार करतो, रस पण करतो, गुलाबजांबू करतो, सोबत श्रीखंड पण करतो. उन्हाळ्यात थंड थंड चांगलं लागते ना श्रीखंड, श्रीखंड पण करतो, सगळा पाहुणचार करतो. 8 दिवस राहा, मस्त मनसोक्त सगळं खाऊ घालतो. ये ये, बरं बरं, ठीक आहे. हो हो, ये ये. आता कसं आपण जास्त काही बोलू नाही, नाही तर मग म्हणते 2-2 घंटे बहिणीशी बोलते म्हणते. हो हो, आता घरी ये ना, मग बोलू आपण. हो, ठेव ठेव. हां, याच्या आधी फोन करतो. बरं बरं.
एकच बहीण आहे बिचारी, राहील 15 दिवस. कपडे वगैरे घ्या लागन. आता 2000चे लेकराचे कपडे वगैरे सगळे पटपट घेऊन घेतो. बस झालं.